वारंवार वारंवार शेवटचा शेवटचा असं लांबवणार तरी कधी एकदा देऊन टाकायचे आणि व्हायचं मी पहिलेच सांगितलं शेतकऱ्यांना की पाच सहा तारखेपर्यंत वातावरण हे कधी कधी उघडल्यासारखं वाटेल आणि कधी कधी असं येईल की पहिल्यासारखा मोठा पाऊस चाळीस टक्के तीस टक्के भागात हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत राहणार आहे आणि ती परिस्थिती तुम्ही अजूनही पाहताय कधी कधी असं उघडल्यासारखं वाटतंय तसं होणार चित्र नाहीये पुढील सुद्धा पाच तारखेपर्यंत तारीख पण तीच आहे आणि बोलणारा पण तोच आहे की पाच तारखेपर्यंत तरी हे वातावरण कमी होणार नाही आणि सगळ्यात महत्वाचं हे वारंवार सुद्धा सांगत आलेलं आहे प्रत्येक व्हिडिओ चेक करून बघा की सहा आणि लाच थंडी महाराष्ट्रामध्ये ऍक्टिव्ह होईल पाच ला जरी बंद होत असला तरी सहा सात ला ढगाळ वातावरण राहणार आहे आणि थंडीची जी काही चावल असेल एक्झॅक्टली सहा सात म्हणत नाही डायरेक्टली सातच सांगतो की एक दिवस मागे पुढे सुद्धा होऊ शकतो पण सात तारखेला तुम्हाला थंडी दाखवणार आहे आणि चांगल्या पद्धतीची कडेक्याची थंडी ज्यावेळेस तुम्हाला मी पेरण्याच्या तारखे दिला नऊ आणि दहा तर ह्या दहा तारखेलाच तुम्ही बिंदास गावाच्या पेरण्या हरभऱ्याच्या पेरण्या देखील करू शकता आता सकाळपासून आपण जर बघितलं तर बुलढाण्याच्या अनेक भागांमध्ये जालन्याच्या अनेक भागांमध्ये तालुक्यामध्ये पाऊस आज आहे पाऊस थोडा तिडका नाहीये काही ठिकाणी अतिशय मोठ्या पद्धतीचा हा पाऊस चालू आहे तर ही परिस्थिती अजूनही निवळलेली नाही दिसेल निवळल्यासारखी एक दिवस आड दोन दिवस आढळ पण ही निवडलेली नाहीये अरबी समुद्रात जे काही लोकरेषा अडकलेले आहे पॅसिफिक महासागरात जो काही लागला अडकलेला आहे अजूनही तो तीव्रता कमी के केली नाहीये त्यामुळे नोव्हेंबर महिन्यातले पण पाऊस होतो मागे पण बोललो होतो व्हिडिओमध्ये की नोव्हेंबर महिन्यात दोन टप्प्यामध्ये पाऊस आहे एक पहिला आठवडा आणि एक शेवटचा एकवीस तारखेच्या दरम्यान सुद्धा आहे मग आता एक प्रश्न असाही पडतोय की जर पेरण्या दहा अकराला आणि शेवटच्या पावसात परत जर गाठलं तर कसं करायचंय पण मी तुम्हाला त्याच्यातलाही मार्ग सांगितला जर हवामानाच्या वर्षावर तुम्ही पेरण्या थांबवल्या तर डिसेंबर महिन्यात सुद्धा पेरण्या तुम्हाला करता येथे नाहीत त्यामुळे थोडी मर लागेल वीस विश्टेक, टक्के दहा टक्के वीस टक्के थोडीफार हारभर सोयाबीन गहू पण मर लागेल पण त्याला सोडून आपल्याला पेने लांबवता येणार नाहीये बेमोसमी कामाचं नियोजन बेमोसमीच राहील बेमोसमीच आवरेज येईल त्यामुळे ही रिक्स घ्यावीच लागणार आहे आपल्याला एकंदरीत मग ही रिक्षा यावेळी का घ्यायची नऊ दहाला जे काही आपण प्रेरणा सांगतोय की त्यावेळेस थंडी तुम्ही जी पाहिली नाही आता ह्या वर्षामध्ये ती थंडी तुम्हाला मिळणार आहे टेम्परेचर चांगल्या पद्धतीचं कमी होऊन थंडीची तीव्रता बऱ्यापैकी वाढणार आहे तर ती तारीख सुद्धा तुम्हाला मी मागेच पण जाहीर केली आता परत एकदा सांगतोय की आपल्याला जवळपास चांगली थंडी तु सातला सकाळी आणि संध्याकाळी ऍक्टिव्ह होईल आणि तिथून पुढे रोज एक एक अंश पारा खाली घसरत थंडी दहा तारखेपर्यंत कडाक्याची जाणू लागेल ठीक आहे आणि या काळात सुद्धा जसं की पुढच्या काळामध्ये आपण सांगतोय की पंधरा सोळाच्या पुढे म्हणजे एकवीस तारखेला वातावरण बिघडणार आहे तर ते एकवीस तारखेला नक्की बिघडेल त्याचा पाऊसही मध्यम किंवा चांगलाच राहील त्याचे जिल्हे वगैरे सगळे वेगळे आहेत पण त्या त्याचा दाख मी आज देत नाही कारण की आपल्या पे पेरणे अजून थांबलेले आहेत आता अ आपले दोन तीन महत्वाचे देखील मुद्दे उपस्थित केले के होते शेतकऱ्यांनी की आमच्या शेतातली वापस झाल्याची पेरणी कशी करावी तर ही काही बळजबरी नाहीये किंवाच ती पण मारा वगैरे करा जशी वापसा हिंना पाचच्या पुढे पाचच्या आत वापस जरी झाली तरी मला वाटतं थोडं थांबलेलं बरे ज्याचा त्याचा निर्णय आहे पेरणी संदर्भात मी फारसं तुम्हाला वेठी धरू शकत नाहीये पण पाचच्या पुढे आणि दहाच्या आरमध्ये ज्यांच्या कोणाच्या शेतातल्या जमिनीची वापस झालेली असेल ते त्यांना मी सात तारखेपासून पुढे म्हणजे दहा तारखेपर्यंत सल्ला देतो की पेरणी करू शकता थंडीची लेवल वगैरे आहे आता पावसासंदर्भात बोलूया पावसाची मजल आज अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जळगाव धुळे नंदुरबार शहादा पर्यंत मजल मारलेली आहे बुलढाण्यातही अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे काही ठिकाणी ऊन देखील पडते आहे पण आजचा पाऊस मराठवाड्यात सुद्धा त्याच तीव्रतेचा आहे त्यात लाभचा समावेश केला आज आपण बिलचा केलाय अहिल्यानगर पण केलाय त्यानंतर परिस्थिती धाराशिवपर आहे सोलापूर आहे हिंगोली आहे वाशिम आहे अशा अनेक भागांमध्ये वर्ध्यापर्यंत देखील आहे त्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार ह्याच गोष्टीचं नियोजन करायला होतं की पाजपर्यंत तरी सुट्टी आपल्याला नाहीये त्यामुळे कधी कमी आता उद्या परदेशी परत कमी झाल्यासारखं वाटेल पाऊस गेल्यासारखं वाटेल पण मी काय म्हणतोय की पाजपर्यंत निर्णय घेऊ नका कापूस तर आपल्या रिक्स वर वेचा कापूस वेचणीला फार तर फार एक दोन दिवसा चान्स मिळत जातील त्याच्यामध्ये आता राहिलेच किती आज दोन नोव्हेंबर आहे चार दिवस तर थांबायचं आपल्याला सहा तारखेपर्यंत पाच पर्यंत ही कंडिशन आहे सहा सहाला आपण आपलं नियोजन सुरू करू शकतो किंवा ज्यांना अजूनही विश्वास आहे की आपल्या थंडीमध्येच फिरायचे त्यांनी आज तुम्हाला सुरुवात करू शकता काही प्रॉब्लेम नाही हो सर आणि एक अजून सांगतो वारंवार की ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्या पद्धतीने नियोजन करा कारण की आता महाराष्ट्रात असं झालंय कोणीतरी सांगतोय कोणतीस तारखेला पाऊस शेवटचा आहे आणि लगेच मला तुम्ही शेवटला एकोणतीसचा पाऊस मधला अरे बाबा तोडकर आणि इतरांमध्ये थोडा फरक आहे तू फरक समजून घ्या हो सर जे होणार आहे ते ठामपणे त्याच शब्दामध्ये सांगतोय मोठा असेल तर मोठाच कमी असेल तर कमी जास्त ठिकाणी असेल तर जास्त टक्केवाडीनुसार असेल तर टक्केवाडीनुसार असे आपले शब्द असतात अजूनही तुम्हाला सांगतो मित्रांनो आपण ह्या गोष्टीमध्ये जरी नवीन असलो दोन वर्षामध्ये हो जरी आपण हे काम करत असलो पण अनुभव एवढा दांगा करून घेतलेला आहे ना तुमच्या पिकांना काय कसं नियोजन करायचं हे नियोजन सुद्धा सांगितलं जातंय